कोल्हापूरचा मटका किंग म्हणजे एस के पान शॉपचा शिवाकी समीर हुंडेकरी सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत सात रस्ता येथील उमा मेडिकलच्या लगत एस के पान शॉप मध्ये दिवस मटका धंदा अगदी तेजीत चालतोय एस के पान शॉप म्हणजे अठरा तास भरगच्च रहदारी असलेला रस्ता मात्र मटका धंदा चालतो तो, तो बिनधास्तपणे सदर पान शॉप मध्ये चालू असलेला धंदा पोलिसांना माहीत नाही का या दुकानाच्या माध्यमातून एसके पान शॉपचा मालक शिवा भरपूर चिट्ठ्या बनवतो त्यापैकी 70% चिट्ठ्या मटका किंग समीर हुंडेकरीला तर 30% चिट्ठ्या स्वतःच मालक म्हणून घेऊन जातो मारा तो तुने नाही तो मेरी बिचूप और तेरी बिचूप या मटका धंद्यामुळे अनेक गोरगरीब लोकांचे घर संसार उध्वस्त झालेत मात्र याचे कोणालाही सुक्क दुखक नाही संबंधित पोलिसांना त्यांचा मतलबी हप्ता मिळतो त्यामुळे शिवा इतका मस्तवाल बनलाय पानशॉप मध्येच नव्हे तर त्या समोर चक्क रस्त्यावर बसून हा गोरख धंदा खुले मांडला आहे हे खरे नव्हे का तूर्त एवढेच पुरे आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा